नमस्कार मित्रांनो, मी the Mayur Salve स्वागत करतो तुमचं टी एम एस व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही पाहता या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत रामदरा मंदिर एक्सप्लोर करायला. खरं तर मित्रांनो, पुण्यापासून अगदी जवळ असलेल्या डिस्टन्सवरती हे मंदिर आहे आणि अगदी निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी तुम्ही वन डे पिकनिक करू शकता. तर खूप दिवसापासून मित्रांनो मी प्लॅन करत होतो, फायनली आज तो एक्झिक्यूट झालेला आहे. आज असं अचानकच रॅन्डम ठरलं आणि म्हणलं की चला जाऊया आपण आज आणि एक्सप्लोर करूया.
Your destination is on the right.
तर मित्रांनो, ह्या परिसरामध्ये मी आलेलो आहे. तुम्ही पाहताय अतिशय सुंदर या ठिकाणी ॲटमॉस्फिअर आहे आणि नैसर्गिक वातावरण आहे. तर मित्रांनो, बेसिकली पाहिलं आपण की आत्ता पार्किंगमध्ये होतो. पार्किंगमध्ये मित्रांनो थोडीफार तुम्हाला नाश्ता करण्यासाठी दुकान वगैरे आहे, त्या ठिकाणी तुम्ही म्हणजे थंडगार रस वगैरे घेऊ शकता, चहा वगैरे घेऊ शकता, नाश्ता करू शकता. तिथं पेड पार्किंग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते फोर व्हीलरसाठी आणि टू व्हीलरसाठी. तर आम्ही बेसिकली टू व्हीलर घेऊन आलो होतो, तर आम्हाला टू व्हीलरसाठी ट्वेंटी रुपीज चार्ज होता. आणि आता आम्ही पाहायला गेलो तर हे पुण्यापासून नॉर्मली पंचवीस किलोमीटर पडतं मंदिर आणि वन डे पिकनिक स्पॉटसाठी खूप छान आहे. तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन या ठिकाणी या परिसरामध्ये येऊ शकता. तुम्ही पाहताय किती सुंदर आणि खूप उंच उंच मोठी झाडं या परिसरामध्ये आहेत. आणि जो तलाव आपण इंस्टाग्रामवरती रीलमध्ये पाहिला होता तो या ठिकाणी पाठीमागं आपल्याला आहे. मी तो थोडा आणखीन क्लोज जाऊन तुम्हाला दाखवतो. आणि या ठिकाणी मंदिर आहे.
पुणे सोलापूर महामार्गावरील पंचवीस किलोमीटर लोणी काळभोर या गावात हे रामदरा मंदिर आहे. हे मंदिर एक सुंदर तलावाच्या मधोमध वसलेले आहे. फेरफटका मारण्यासाठी किंवा एक्सप्लोर करण्यासाठी तलावाभोवती एक पायवाट आहे. इथल्या झाडांना आजूबाजूला प्लॅटफॉर्म उभे केलेले गेले आहे जिथे लोक बसून दृश्याचा आनंद घेऊ शकतात. खरं तर मित्रांनो, मंदिर शिवाचे आहे, परंतु मंदिर राम, लक्ष्मण, सीता यांच्या मूर्तीसाठी प्रसिद्ध आहे. मित्रांनो, या मंदिरामध्ये आतमध्ये दर्शन घ्यायला जाताना आपल्याला हनुमान, दत्तात्रय, लक्ष्मण आणि कृष्णांच्या मूर्ती पाहायला मिळतात. तसेच मंदिराच्या इतर भिंतीवर सूरदास, मीरा, रामदास, तुकाराम, संत ज्ञानेश्वर महाराज, स्वामी विवेकानंद, नानकजी शिखांचे आध्यात्मिक गुरु आणि ऋषी वरिष्ठ यांच्या सुंदर शिल्पात प्रतिमा पाहायला मिळतात.
नैसर्गिक आणि आध्यात्मिक आकर्षणाचं केंद्रबिंदू म्हणजे रामदरा मंदिर. खरंच मित्रांनो, आध्यात्मिक स्थळ, प्राचीन वारसा, निसर्गरम्य वातावरण या सर्वांचा उत्तम मिलाफ आहे. काकडी आरती असेल, पूजा भक्तिगीते असतील इत्यादींमुळे आपलं मन इथे प्रसन्न होऊन जातं. मित्रांनो, तुम्ही जर पुणे शहरामध्ये राहत असाल तर नक्की तुम्ही या मंदिराला भेट द्या, एक्सप्लोर करा.
मित्रांनो, पाहताय तुम्ही, आम्ही मंदिराचा परिसर जो आहे एक्सप्लोर करतो या ठिकाणी. आणि सर्वात मेन म्हणजे मित्रांनो, आज आहे ना, आज पावसाने आम्हाला साथ दिलेली आहे. आज म्हणजे पाऊस नाही पडलेला पुण्यामध्ये चक्क, त्याच्यामुळे आम्हाला आज या ठिकाणी एक्सप्लोर करायला मजा येते. वातावरण तसं झालेलं आहे, खूप गरम गरम होतं आहे बेसिकली, पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. आणि मित्रांनो, या परिसरामध्ये तुम्ही तुमच्या घरून पण डबे घेऊन येऊ शकता, इथं खाऊ शकता, बसू शकता. खूप छान या मंदिराला तुम्ही गोल सर्कलने राऊंड मारू शकता आणि पूर्णपणे तुम्ही हा जो सुंदर तलाव आहे हा पाहू शकता आणि मंदिर पण तुम्ही एक्सप्लोर करू शकता. आजूबाजूला खूप वेगवेगळी झाडं आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला बसण्यासाठी छोटे मोठे स्पॉट तयार केलेले आहेत. तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत, लहान मुलांसोबत या ठिकाणी टाईम स्पेंड करू शकता खूप छान प्रकारे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण रामदरा टेम्पल पुण्यापासून जवळचं ठिकाण, वन डे वन डे पिकनिकचा जो स्पॉट आहे आपण एक्सप्लोर केलेला आहे. तर मित्रांनो, हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा the Mayur Salve व्लॉगला. आणि मित्रांनो, नवीन व्लॉग येण्यासाठी तुम्ही थोडा स्टे ट्यून करा आणि मला तुम्ही कमेंटमध्ये कळवा तुम्हाला पुण्यातल्या कुठल्या स्पॉटला व्हिजिट करायचं आहे आणि एक्सप्लोर करायचं आहे. व्हिडिओ पाहायला आवडेल, मी नक्की करेल तुमच्यासाठी. तर तुम्ही स्टे ट्यून आणि thank you.